Sixteen, seventeen, eighteen, nineteen, two zero, twenty. Relax. नेहमी डाव्या बाजूने सुरू करायची. अनुलोम विलोम करायचं आहे सरिताताई. हां, डाव्या बाजूनेच नेहमी सुरुवात करायची. उजवी नाकपुडी बंद करायची. एका बाजूने श्वास घ्या, दुसऱ्या बाजूने सोडा. श्वास थांबवायचा नाही. जिथून सोडला तिथून परत दीर्घ श्वास घ्यायचा, दुसऱ्या बाजूने सोडवायचा सोडायचा. फक्त नाकाचा उपयोग करायचा आहे, बाकी शरीरावर कुठेही प्रेशर द्यायचं नाही. Okay, relax relax. आता बघ करायचं आपल्याला भस्त्रिका प्राणायाम. भस्त्रिका सुरू करायचं. आता एकमेकांवरती घर्षण करूया. मिळालेली ऊर्जा चेहऱ्याला लावूया. कोणाला जाणवतं भस्त्रिका प्राणायाम करताना, कपालभाती करताना आतमध्ये असं कोणाला व्हायब्रेशन जाणवतं? थांब दाखवा त्यांनी. सरिताताईंना जाणवतं. अजून प्राजक्ताताई नाही जाणवत काही? कुछ कुछ नाही होत आहे? हां, सर्दी सर हां सर्दी झाली, ओव्याची वाफ घ्यायची.
सर्दी आहे त्यामुळं.
पाणी घ्यायचं, टोपामध्ये ओवा टाकायचं, चांगलं उकळवायचं. पण जरा प्लेट हे करताना मग लांब राहायचं. पहिल्यांदाच एकदम हे बसते ना वाफ. ओव्याची वाफ घ्या दिवसातून दोनदा, सर्दी सगळी निघून जाणार.
पाण्यात टाकायचं का ते?
हा, पाण्यात. आपण लहान मुलांना कसे धुरी वगैरे देतात बघा, आधी द्यायचे.
हा हा हा.
हां, तर हे पाण्यात टाकायचं ओवा आणि स्टीम घ्यायची. रेग्युलर तीन चार दिवस दोनदा घ्या, मग सगळं निघून क्लीन होणार कफ. चला कपाल.
ताई असं तव्यावर टाकला ओवा ना तरी रुमाल टाकून वाफ घेतली तरी चालतं.
हो, गरम करा, गरम करा पाणी. पण स्टीमरमध्ये नको, स्टीमरमध्ये खराब होतो तो स्टीमर. टोपामध्ये करा.
हा.
हे करूया कपालभाती. करणार ना सरिताताई? तुम्ही नका करू, तुम्ही अनुलोम विलोम करा. एका सेकंदाला तीन. हां दीपाली, तू पण नको करू कपालभाती. हां
नाही, कपालभातीने मला काय नाही होत, भ्रामरीने थोडं गरगर होतं थोडं.
चालेल, करा मग.
मी पण
कपालभाती करते नीता घरात.
करते का रेग्युलर? ठीक आहे, करा मग.
हो. करू का?
पण स्टमकचे काही इश्यू असेल तर नाही करायचे.
नाही नाही, मला काही नाही, म्हणजे असं काही नाही आहे.
स्टोनचा प्रॉब्लेम आहे ना?
नाही, यांना आहे, मला नाही.
ओके. नाही, किडनीच्या रिलेटेड आहे ना, म्हणून मी म्हटलं नको.
हा हा, ते आहे.
हां, म्हणून नको.
पण तू करते कपालभाती.
हळूहळू कर मग, हळूहळू कर. ठीक आहे. ज्यांना पोटाच्या रिलेटेड प्रॉब्लेम आहे त्यांनी हळूहळू करायचं, नाही केलं तरी चालेल. हां, का जरा आतड्या कशा आतमध्ये खेचल्या जातात. हां, ज्यांची हेल्थ फिट आहे त्यांनी करा एका सेकंदाला तीन. ओके, छान करते सगळेजण. कंटिन्यू करा, कंटिन्यू करा एक मिनटं. Nineteen, two zero, twenty. Relax. Fifteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, two zero, twenty. Relax. Next बघा काय करायचं आहे. पाय कमरेतून उचलला गेला पाहिजे, हात पण अपडाऊन होत आहेत आणि पाय कमरेच्या वर. प्रयत्न करा. चला सुरू करूया. ओके, सुरू केलेलं आहे. Six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, two zero, twenty. Relax. तुम्हीसुद्धा आपलं वजन घरात राहून कमी करू शकता आणि निरोगी जीवन जगू शकता. त्यासाठी मला फक्त पहिल्यांदा व्हॉट्सअप करा. फोनवर बोलण्याची वेळ नंतर निश्चित करता येईल.